कृषी यांत्रिकीकरण व विविध योजनांच्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज एक ऐतिहासिक लाभ मिळाला. एकूण एक हजार अनुदानित ट्रॅक्टरचे वितरण करण्यात आले असून केगाव, उत्तर सोलापूर येथे आयोजित कार्यक्रमात एकशे एक नवीन ट्रॅक्टर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना प्रदान करण्यात आले. या वितरणात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, तालुका कृषी अधिकारी, कृषी विभागाचे कर्मचारी तसेच ट्रॅक्टर कंपनीचे वितरक उपस्थित होते. भरणे यांनी फीत कापून कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या चाव्या सुपूर्द केल्या. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी मंजूर निधीच्या आधारे प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या तत्वानुसार एक लाख शहाण्णव हजार पन्नास लाभार्थ्यांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी एक लाख एकोणनव्वद हजार सातशे त्रेपन्न अर्ज प्रक्रियेत असून आठ हजार दोनशे एक्कावन्न अर्जांना पूर्वसंमती देण्यात आली आहे. पाचशे छप्पन्न लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सातशे अकरा लाख रुपयांचे अनुदान थेट वर्ग करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेती क्षेत्रात यांत्रिकीकरणाला नवे बळ मिळणार असून उत्पादन क्षमता वाढण्यास हातभार लागणार आहे. शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे.